नमस्कार मंडळी, आज आपण दही भेंडीची रेसिपी पाहूया. खूप छान अशी दही भेंडी होते. तर साहित्य काय काय घेतलेले आहे त्यासाठी दही भेंडीसाठी ते पाहूया. दही भेंडीसाठी जवळजवळ तीनशे ग्रॅम एवढी मी भेंडी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आणि अशी गोल आकारात कट करून घ्यायची. फक्त अळकीड आहे का पाहून घ्यायचं आणि अशीच कट करायचे, मध्ये भाग नाही पडायचा, असे आडवे कट करून घ्यायचे. मसाले काय काय घेतलेले आहेत ते पाहूया. लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर आणि मिरची घरगुती मसाला हा मिक्स घेतलेला आहे. तुमच्या घरी अस्तित्वात असेल तो घेऊ शकता. धणेपूड घेतलेला एक चमचा, अर्धा चमचा जिरा पूड, हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसूण आणि एक हिरवी मिरची. मिरची तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घालू शकता. बारीक चॉप करून घेतलेले आहे, एक कांदा चॉप करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे पाव चमचा, मीठ चवीनुसार आणि एक कप एवढा दही घेतलेला आहे. दही भेंडीसाठी थोडीशी दही जास्त घ्यायची. बघा मी एक मोठा कप भरून घेतलेली आहे दही. आता आपल्याला काय करायचंय, भेंडी थोडीशी परतून घ्यायची आहे तेलावर आणि आपल्याला दहीमध्ये मसाले मिक्स करायचे ते आपण पाहूया. आता आपण हे मसाले दहीमध्ये घालून घ्यायचे, सगळे मसाले घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं दहीमध्ये व्यवस्थित. आणि थोड्या वेळ असे मसाले दहीमध्ये मुरू द्यायचे आणि मग आपण भेंडी वगैरे तळून घ्यायला सुरुवात करायची. आधी हे मसाले घालायचे आणि असे मिक्स करून घ्यायचे. थोडस मीठ घालायचे, चवीनुसार आपल्याला जितकं मीठ हवंय तितकं घालून घ्यायचं. थोडस आपल्याला भेंडीवर लागणार आहे, भेंडी परतणार त्यावर लागणार आहे. आता हे सगळे मसाले दहीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने हे दहीमध्ये असे मसाले मुरू द्यायचे छान असे. आता आपण भेंडी परतून घेऊया. पॅन मध्ये तेल घालून घेतलेलं आहे, एक पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपल्याला हे भेंडी परतून घ्यायची आहे आणि ह्यावर मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. तीन मिनिट पर्यंत आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे. थोडस हळद घालायचे आणि तीन मिनिट आपल्याला ही परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. तीन मिनिटं झालेली आहेत आणि अशी थोडीशी कोमजली भेंडी की आता ही काढून घ्यायची आणि ह्याच पॅन मध्ये आता आपण पुन्हा थोडस तेल घालून पुढे रेसिपी बनवायला तेल घालून घेतलं मी पुन्हा अर्धी पळी एवढं आणि त्यामध्ये आता जिरं घालायचं.
जिरं घालून झालं का आलं, लसूण आणि मिरची घालून घ्यायची, थोडीशी परतून घ्यायची आणि मग कांदा घालून घ्यायचा. कांदा घालून घेऊया. कांदा असा बारीक चॉप करून घ्यायचा. मी चॉपर मध्ये चॉप केलेला आहे, नसेल तर थोडा जाड राहिला तरी चालेल, पण चॉपर असेल तर चॉपरचा वापर करून असा बारीक चॉप करून घ्यायचा. मिक्स करून घ्यायचे. कांदा थोडासा मऊसूद होऊन द्यायचा आणि मग ह्याच्यावर आपल्याला मिक्स केलेली दहीचं सगळं मिश्रण घालून घ्यायचंय. कांदा शिजू द्यायचाय. बघा कांदा मस्त मौसूद झालेला आहे. आता ह्यामध्ये ही दही घालून घ्यायची. दही घालण्याच्या आधी गॅसची आच मंद करून घ्यायची आणि घालून घ्यायची आणि व्यवस्थित दही तेल सुटेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची. ह्यावर मी झाकण ठेवते. बघा मंडळी, मस्त दहीला तेल सुटलेलं आहे बघा, छान असं. आता ह्यामध्ये ही आपण भेंडी जी परतून घेतलेली आहे ती घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायची आणि थोडंसं पाणी घालून पुन्हा ही भेंडी शिजवून घ्यायची. छान अशी दही भेंडी मग होतात. थोडीशी ग्रेव्ही करायची, पाणी घालायचं आणि थोडंसं गरम पाणी घालायचा, साधा पाणी नाही घालायचा. मी ती सध्या मी ही छोटी एक वाटी घालून घेते आणि नंतर लागल्यास तर पुन्हा घालते. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा ही थोडीशी भेंडी शिजवून घ्यायची. बघा मंडळी, मस्त अशी दही भेंडी आपली तयार झालेली आहे. बघा छान अशी तरी आलेली आहे आणि बघा छान अशी शिजलेली पण आहे. आणि आता ही आपण बाउलमध्ये काढून घ्यायची आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. ऑप्शनल आहे, कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. आणि ही तुम्ही चपाती, नान, भाकरी सोबत खाऊ शकता आणि किंवा टिफिनला पण तुम्ही ही दही भेंडी करून देऊ शकता छान अशी. आता मी ही काढून घेते. बघा मंडळी, दही भेंडी आपली तयार झालेली आहे, अगदी मस्त झालेली आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कसं झालं ते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.